अजिबातच नाही आमचं सेटवरच आमची ओळख झाली इनफॅक्ट पूर्वी माधुरीचे वडील आणि आत्या वगैरे सगळे शिवाजी पाकला राहायचे oh. तर लहानपणी तिच्या आत्या आणि माझी मावशी वगैरे असं एकत्र खेळलेले वगैरे आहेत बॅडमिंटन oh. त्यामुळे तिच्या आईला मी जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिला खूप कौतुक वाटलं त्याचं की अरे वा oh. म्हणजे बालपणी यु नो माझ्या भाई आणि तुझ्या आई आणि मावशी एक एकमेकांना ओळखायचा आणि त्यामुळे ती माधुरीच्या आई मला नेहमी खूप म्हणजे प्रेमाने बोलवायच्यात तिच्या खोलीत बसवायच्या तर आम्ही अनेक म्हणजे ती मेकअप करता करता आम्ही अनेकदा गप्पा मारायचो वगैरे असं म्हण त्यामुळे ते एक डेव्हलप झाले ते नातं म्हणजे फक्त सेटवरच नाही सेटवर तर चांगलं होतंच बरोबर पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही खूप म्हणजे आमचं ट्युनिंग खूप झालं आणि ती खूप मला समजावून सांगायची कारण ती किती मोठी स्टार होती तिचा अनुभव इतका होता की ती म्हणजे की काय करावं काय करू नये म्हणजे ती पहिल्यांदाच मला म्हणाली होती की पाणी पिय नाही तर तुझी स्किनची वाट लागेल कारण तिने अनुभवलेलं होतं ते आणि त्या काळात म्हणजे असे काही वॉशरूम्स वगैरे नसायचेच कुठे आउटडोअरला तर नाहीच बायकांसाठी काही असा काही खास विचार केला जायचा अजिबातच नाही आता जातो आता जरा तरी डेफिनेटली परिस्थिती खूप चांगली झाली हा त्या मनाने त्या काळात तसा अजिबातच नव्हतं म्हणजे आपण आपण मॅनेज करायचं तर ती म्हणाली त्या भीतीने तू अजिबात पाणी कमी पिऊ नकोस आपण सगळ्या चार जणी जाऊ शेतात कुठे जे काय आउटडोअर जायचं असेल ते आम्ही चुन्नी किंवा पदर वगैरे असे धरू आणि आपण करायचं जे काय करायचं ते <laughs> पण कारण अनेकदा नाही तर आपण म्हणतो ना की अरे वॉशरूम नाही आहे तर मग आपण पाणीच कमी पिऊया आपण पिऊच या नको वगैरे असं तर ती म्हणाली होती की ते अजिबात करायचं नाही अशा अनेक काही गोष्टी ज्या आपल्याला अनरिलेटेड आहेत खरं तर आपल्या <laughs> व्यवसायाशी त्याचा काही संबंध <laughs> नाही पण एक कसं राहावं सेटवर ना ह्याचा खूप तिच्या अनुभवाचा मला फायदा झाला आणि ती ते अगदी मोकळेपणाने माझ्याबरोबर शेअर करायची ते एक ट्युनिंग होतं डेफिनेटली त्या मालिकेत तुमच्या आपण म्हणतो की रेणुका शाळे म्हटलं की सोजवळ भूमिका <laughs> सोशिक संवेदनशील ह्या अशा भूमिका पण त्याच्यात थोडासा तुमच्या भूमिकेला विनोदाचा तडका हो, होता आणि म्हणजे अर्थात आता जर कोणी दिग्दर्शक पाहत असतील तर कदाचित त्यांना हे पण हे की तुम्ही त्याही भूमिका तितक्याच सक्षमपणे साकारलेल्या आहेत की विनोदी भूमिका सो त्यामुळे विनोद त्याविषयी म्हणायचं की आपली जेव्हा एखादी छबी असते की रेणुका शाणे म्हटलं की याच भूमिका मग तिला जेव्हा आपण आपण म्हणतो की वेगळं वेगळं काहीतरी करायचं म्हणून ती त्या वेळेला ती स्वीकारलेली डेफिनेटली कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या ड्रमॅटिक भूमिका किती किती वेगवेगळ्या करू शकतो कारण मध्यम वर्गीय साधारण त्याच परिस्थितीत असलेल्या नायिका अशाच मला येत होत्या त्या काळात त्यामुळे ही जेव्हा मला मा, मिसेस माधुरी दीक्षित आली ती आधी ऍक्च्युअली कुंदनच्या डिरेक्ट करत होते त्यांच्याबरोबर मी सर्कस मध्ये केलं होतं काम त्यामुळे मला खूप उत्सुकता होती त्यांच्याबरोबर काम करायची जाने बी दो या हे माझी वन ऑफ द फेवरेट फिल्म्स आहेत त्यामुळे अर्थातच त्यांच्याबरोबर काम करायची इच्छा होती कॉमेडी मध्ये तर मग त्यांनी जेव्हा दिग्दर्शन केलं मग काही काळानंतर राजन वाघधारेंनी केलं पण खूप मस्त अनुभव होता तो म्हणजे ती जेवढी चालायला पाहिजे तेवढी नव्हती चालली हु. कदाचित लोकांना ना ते नाही पचलं माझं कॉमेडीमध्ये काम करणं किंवा त्यांना माझं काम आवडलं नसेल फॉर ऑल आपलं एक छबी तयार त्यामुळे त्याला तडा गेला हुँ, की लोकांना नाही ते फारसं आवडत पण अदरवाइज करताना खूपच मजा आली आणि तुषार दळवी होता माझ्यावर त्यामुळे आणि प्रतीक्षा लोणकर त्यामुळे कंपनी पण इतकी सॉलिड होती बरं माधुरी दीक्षितच आता तुम्ही हंबाब किकोनच्या वेळेची आठवण सांगितल्या म्हणून आता सतीश आपल्यातून गेला त्यावेळेच्या काही किस्से कारण जो काही जो एक पडद्यावर पाहताना जो एक अनुभव सगळ्यांनीच दिलेला आहे त्यातील एक व्यक्ती जाणं आपल्यातून आठवणी खूप दुःख होत कि एक एक करून म्हणजे आता अजित वाचानी जी नाहीत मग माता तिचं जाणं म्हणजे फार शॉकिंग शॉकिंग फारच शॉकिंग होतं लक्ष्मीकांत नाही हो, हो तर मग आता सतीशजी नाहीत आणि ह्या सगळ्यांना मी म्हणजे हसत खिळत म्हणजे एकत्र एक काम करताना पाहिलेलं आहे ना त्यामुळे ते अगदीच पचवायला फार कठीण गोष्ट आहे खरं तर फारच शॉकिंग गोष्ट आहे ती आणि खूपच वाईट वाटतं असं वाटतं की नाही नाही ह्यांनी म्हणजे आपण गेल्यानंतर मग ह्यांनी जावं असे हे लोक आहेत ह्यांचं जाणं खूप वाईट वाटत लक्ष्मीकांतजींचा उल्लेख केला आणि आता उत्तर मध्ये अभिनय बेर्डे आहे त्यामुळे आठवणी जाग्या झाल्या असतील अभिनय सोबत काम करताना कारण लक्ष्मीकांतजींसोबतही काम केलंय मला ते सांगाल त्याच्याविषयी अभिनय आणि कट्टू लक्ष्मीकांत बेर्डे अम... माझी oh. सुरुवातच hmm. hmm. मी लक्ष्मीकांत बरोबर काम केलं होतं सुरुवातीच्या काळात म्हणजे हाचुनबाईचं भाऊ नावाचं जे चित्रपट होतं पुरुषोत्तम बेर्डेंचं त्यात मी लक्ष्मीकांतची हिरोईन होते अर्थात फिल्मची मी हिरोईन नव्हते त्यात निनाताई हिरोईन होत्या कारण त्या लक्ष्मीकांतची बहीण होत्या पण मी रोमॅन्टिक हिरोईन होते त्यांची आणि लक्ष्मीकांत म्हणजे हजर जबाबीपणा आणि त्यांचं टायमिंग वगैरे हे सगळं इतकं अमेझिंग होतं आणि काम करताना मला असं वाटायचं की हे इम्प्रोव्हाइज यांनी केलं तर मी आता काय काय त्याच्यावर <laughs> इम्प्रोव्हायझेशन करू हे मला काही कळायचं नाही पण लक्ष्मीकांनी खूप मला सूचना दिल्या टायमिंग कसं करायचं कसं इम्प्रोव्हाइज करायचं ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप मला शिकवल्या हो आणि सांभाळलं लिटरली सेटवर म्हणजे त्याच्यामध्ये गाणं नाच करताना जी माझी <laughs> त्रेधा तिरपिटवायची व्हायची <laughs> <laughs> ते नहीं, नहीं। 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 तर ते पण त्यांनी अगदी शांतपणे मला हाताळलं त्याने की नाही नाही असं कर तसं कर मग आम्ही पण एकत्र काम केलं आणि त्याच्यामध्ये तर त्यांनी मला खूप मदत पण केली कारण मी त्या मानाने नौकी होते बरोबर रिमाताई लक्ष्मीकांत त्यांनी अगदी ग्रुप मध्ये आणण्याचा जो अगदी खरंच प्रयत्नपूर्वक मला घेतलं त्यांच्यामध्ये आणि त्यामुळे मला असं कम्फर्टेबल केलं त्यांनी सो तेव्हा आणि त्याचं पण अचानक जाणं हे फारच hmm. विचित्र होतं म्हणजे त्रासदायक होत hmm. आणि त्याच्यानंतर बरोबर काम करायला लागले तेव्हा तो पहिला क्षण जेव्हा होता तेव्हा मी बोलूच शकले नाही अगं कारण ते आपण त्या सगळ्या गोष्टीत जेव्हा जातो आपले ज्या आठवणी आहेत किंवा जे क्षण आपण घालवले आहेत आणि मग नंतर ह्या मुलाला बघते मी आणि मला वाटतं की अरे वा आज लक्ष्मीकांत असता तर तो कितीतरी त्याला असं उर भरून आलं असतं त्याच्या मुलाला बघून कारण जेव्हा त्यांनी त्याचं नाव ठेवलं अभिनय तेव्हा तो म्हणायचा की आता सगळे म्हणतील लक्ष्याचा अभिनय उत्तम आहे लक्ष्याचा अभिनय उत्कृष्ट oh, आहे तर त्यासाठी त्यांनी त्याचं नाव अभिनय wow. ठेवलं होतं आणि ते तो आता पूर्ण करतोय लक्षाचं स्वप्न त्यामुळे ती एक खूप चांगली गोष्ट आहे खूप कुठेतरी लक्ष्मीकांत बघत असणार आणि खूप आशीर्वाद देत असणार अभिनयला अभिनय सोबत आता उत्तर मध्ये तुम्ही काम करताय त्यामुळे अभिनयला सोबत काम करताना लक्ष लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यामधील असे कोणते गुण तुम्हाला उत्तरलेत अभिनय मध्ये असं वाटत <laughs> मला वाटतं की कामाच्या कडे बघण्याचा दृष्टिकोन डेफिनेटली कारण दोघांनाही ज्या पद्धतीने काम करायचं होतं किंवा जे अचीव करायचं होतं ते त्यांनी केलं आणि तसंच अभिनयचं आहे की तो खूप सिन्सिअर आहे म्हणजे लक्ष्मीकांत तर नैसर्गिक होता जास्त पण हा खूप सिन्सिअर आहे अभिनय आणि त्याच्या वयाच्या मानाने खूप मच्युअर hmm. आहे लक्ष्मीकांतचं जे नॅचरली खूप गोष्टी यायच्या अभिनय ते मेहनत करून आणतो oh. तर म्हणजे प्रोसेस वेगळी आहे दोघांची काम करण्याची पण तरीही मला वाटतं की वेगळ्या पद्धतीने ते खूप उमदा कलाकार आहेत म्हणजे हे तर लक्ष्मीकांत तर ऑफकोर्स uh, त्यांचं कॉमिक टायमिंग आणि प्लस uh, भावनात्मक पण अभिनय जो होता तो hmm. पण खूप चांगला होता पण इवन अभिनय म्हणजे त्याचं पण विनोदबुद्धी खूप आहे तल्लक आहे त्याची आणि प्लस ॲट द सेम टाईम ड्रामा आणि हे ते त्याच्यामध्ये पण खूप चांगला आहे तो सो so, मला खूप आनंद झाला की मी त्याच्याबरोबर उत्तरमध्ये काम करते